पॅरिस पॅरालिम्पिक या दिव्यांगांच्या ऑलिम्पिक स्पर्धेत आज नेमबाजीत महिलांच्या दहा metre air pistol P two प्रकारात रुबिना फ्रान्सिसनं कांस्य पदक पटकावलं. या प्रकारात पदक जिंकणारी ती पहिली भारतीय नेमबाज ठरली आहे. दोनशे अकरा गुण मिळवत रुबिनानं हे यश मिळवलं. या पदकासह भारतानं आतापर्यंत या स्पर्धेत एक सुवर्णपदकासह एकूण पाच पदकांची कमाई केली आहे. भारत सध्या पदक तालिकेत अठराव्या स्थानावर आहे. सरितानं आज तिरंदाजीच्या वैयक्तिक कंपाऊंड प्रकारात इटलीच्या सार्टी एलोनोराला एकशे एक्केचाळीस एकशे पस्तीस असं हरवून उपांत्यपूर्व फेरी गाठली, तर मनीषा रामदासनं बॅडमिंटनच्या एस यू पाच प्रकाराच्या महिला एकेरीत चीनी खेळाडूविरोधात सामना गमावूनही गटात दुसरा क्रमांक मिळाल्यानं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. आज बॅडमिंटनमध्ये सुकांत कदम आणि नितीश कुमार यांनीही आपापल्या गटात उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. बॅडमिंटनपटू मनोज सरकार सामना जिंकूनही गटात तिसऱ्या स्थानी राहिल्यानं पुढच्या फेरीत प्रवेश करू शकला नाही. तरुण ढिल्लॉनला मात्र पराभवाचा सामना करावा लागला. पॅरा रोईंगच्या मिश्र दुहेरी प्रकारात अनिता आणि नारायण यांनी अंतिम फेरीत प्रवेश मिळवलाय. सायकलिंगच्या सी एक तीन या प्रकारात अर्शद शेख मात्र अंतिम फेरीत स्थान मिळवू शकला नाही.